आपल्या आकर्षक देखाव्यांसाठी आणि समाज प्रबोधनपर उपक्रमासाठी प्रसिद्ध असलेल्या अमरावती आझाद हिंद गणेशोत्सव मंडळातर्फे यंदा शिर्डीच्या साई मंदिराचा देखावा साकारण्यात येणार आहे. अमरावती शहरातील सुप्रसिद्ध आझाद हिंद मंडळ यंदा 98व्या वर्षात पदार्पण करत असून मंडळाच्या परंपरेनुसार यंदाही भव्य दिव्य गणेशोत्सव साजरा करणार आहे. मंडळाचा गणेशोत्सव हा संपूर्ण vidharbhat प्रसिद्ध आहे. मंडळाने यापूर्वी देखील अनेक भव्य दिव्य देखावे सादर केले आहेत. त्यामध्ये लाल किल्ला, ताजमहल, अक्षरधाम मंदिर, कोणार्क सूर्य मंदिर, स्वामी विवेकानंद स्मारक, कन्याकुमारी, अजिंठा वेरूळ लेणी, vidharbhaतील प्रसिद्ध लासूर मंदिर, पद्मनाभ मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर, पंढरपूर विठ्ठल मंदिर, पंढरपूर वारी देखावा, 12 ज्योतिर्लिंग, आदियोगीचा देखावा साकारला आहे. मंडळाच्या गणेशोत्सवात दरवर्षी अनेक कार्यक्रम तसेच बोधपर नाटक, मराठी हिंदी कवी संमेलन, व्याख्यानं तसेच देशातील ज्वलंत विषयावर चर्चासत्र आयोजित केले जातात. यावर्षी शिर्डी साईबाबाचा भव्य देखावा विशेष आकर्षण राहणार आहे. श्रीच्या स्थापनेची भव्य मिरवणूक बुधवार दुपारी मंडळातून निघणार असून शहरातील मुख्य बाजारपेठेतून परिक्रमा करून परत मंडळात येईल. तसेच मंडळाच्या 100 स्वयंसेवकांचे लेझिम पथक, 100 मुलींचे टिपरी नृत्य, मंडळाचा 100 महिलांचे पावली भजन हे शोभायात्रेचे विशेष आकर्षण राहणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेदरम्यान मंडळाच्या वतीनं देण्यात आली.